मनोज जरांगे पाटील यांच्या अंतरवाली सराटी येथील उपोषण स्थळाकडे जात असलेल्या दोन मराठा तरुणांना वडीगोद्री या ठिकाणी जमावाकडून मारहाण करण्यात आल्याचा दावा करण्यात येतोय. या संदर्भातला एक व्हिडिओ देखील सध्या सोशल मीडियावरती व्हायरल होतोय. गेल्या 5 दिवसांपासून मनोज जरांगे पाटील यांचं अंतरवाली सराटी या ठिकाणी आमरण उपोषण सुरू आहे. त्यांची प्रकृती खालावल्यानं राज्याच्या कानाकोपऱ्यातून मराठा त्या ठिकाणी दाखल होतोय. दरम्यान अंतरवाली सराटीकडे जात असलेल्या मुख्य रस्त्याच्या ठिकाणीच ओबीसीच्या लक्ष्मण हाके यांनी आपलं आमरण उपोषण सुरू केलंय. यामुळे गेल्या 2 दिवसांपासून मराठा आणि ओबीसी संघर्ष वडीगोद्रीमध्ये पाहायला मिळतोय. त्या ठिकाणी वारंवार पोलिसांकडून अंतरवाली सराटीकडे जाणारा मुख्य रस्ता अडवला जातोय. यामुळे देखील मराठा समाज आक्रमक होताना पाहायला मिळतोय. दरम्यान आज देखील मराठा विरुद्ध लक्ष्मण हाकेंच्या समर्थकांमध्ये मोठ्या प्रमाणात घोषणाबाजी देखील झाल्याचं पाहायला मिळालं. मात्र यानंतर दुपारनंतर दोन मराठा तरुणांना लक्ष्मण हाकेंच्या समर्थकांकडून जबरदस्त मारहाण करण्यात आल्याचा दावा करण्यात येतोय आणि या संदर्भातला एक व्हिडिओ देखील सध्या सोशल मीडियावरती व्हायरल होतोय. यामुळं पुन्हा एकदा मराठा विरुद्ध ओबीसी अशा पद्धतीची परिस्थिती वडीगोद्रीमध्ये निर्माण होण्याची शक्यता वर्तवली जाते. मात्र दोन तरुणांना त्या ठिकाणी जबरदस्त मारहाण करण्यात आल्याचा दावा करण्यात येतोय.